नमस्कार. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. आपल्या जिल्ह्यातल्या pik vima कंपनीनं पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन सुरू झालेले आहेत. विशेष मालेगाव तालुक्यातले माझ्या सर्कलच्या शेतकऱ्याचे फोन मेसेज मला यायला लागलेत की अण्णा, पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. या लढाईमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी सहकार्य केलं सर्वांनी, त्या सर्व शेतकऱ्याचं मी अभिनंदन करतो. विशेषतः ज्या 22,000 शेतकऱ्यांनी आम्हाला कोर्टात जाण्यासाठी फॉर्म भरून दिले, ज्याच्या भरोशावर आपण कोर्टात केस स्टँड केली आणि आपण ती केस दबावामुळं या pik vima कंपनीला पैसे द्यायचं काम पडलं कोर्टाच्या दबावामुळं, म्हणून त्या शेतकऱ्यांचे 22,000 लोकांचे विशेष आभार मी मानतो. सर्वत्र सर्व शेतकऱ्यांनी जी ताकद शेतकऱ्यांनी आमच्या मागे उभी केली होती या कंपनीवर दबाव टाकण्यासाठी, त्या सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो. हे पैसे पडण्यासाठी 5-6 दिवस आता शेतकऱ्यांना लागतील. तुम्ही गडबड करू नका, 5-7 दिवस आपल्याला लागतील. त्यानंतर जर कोणाचे पैसे आले नाही तर त्या शेतकऱ्यांनी स्वाभिमानीच्या प्रत्येक कार्यकर्त्याशी संपर्क साधू शकता. वेळ पडली तर आमच्याशी सुद्धा संपर्क साधू शकता, काही अडचण नाहीये तुम्हाला. स्वाभिमानी ऑफिसशी संपर्क साधू शकता तुम्ही. 100% 5-6 दिवसानंतर तुम्हाला कोणाला पैसे आले नाही तर तुम्हाला मदतच होईल, कारण आपण शेवटच्या शेतकऱ्याला पैसे पडेपर्यंत कोर्टातून केस माघार घेणार नाहीये. एक ना एक रुपया शेतकऱ्याचा वसूल करून देणार आहे, हे आपलं ठाम ठरलेलं आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना अभिनंदन. सर्वजण लढलोत आपण 3 महिन्यापासून, त्या सर्वांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि येत्या काळामध्ये काही मदत लागली तर बिंदास फोन करा, एवढं सांगतो, थांबतो.